पंढरपूरचा इतिहास तुमच्या समोर मांडायचा आहे. अगदी गोड. आपण ज्या पंढरपूरला आता पंढरपूर म्हणतोय, पूर्वी या पंढरपूरचं नाव पंढरपूर नव्हतं. अनेक गावांचा इतिहास माझ्याकडे आहे. ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपण आहोत, या नाशिकचं नाव सुद्धा पूर्वी नाशिक नव्हतं. नाशिकला त्रिकूट नाव आलेलं आहे, नाशिकला जनस्थान नाव आलेलं आहे, नाशिकला गुलशनाबाद नाव आलंय आणि मग नाशिक आलं का लक्षात? हे आळंदीला सुद्धा अनेक नाव आहे. आळंदीला वारुण क्षेत्र नाव आलंय, कपिल क्षेत्र नाव आलंय, आनंदवन नाव आलंय, अलंकापुरी आलंय आणि मग आळंदी. या पंढरपुराबद्दल आज आपण एवढं त्या ठिकाणी भक्तिभावानं समर्पण करतोय, त्या पांडुरंगाला भेटण्यासाठी जातोय. या पंढरपूरचं पूर्वीचं नाव होतं दिंडीरवन. काय नाव होतं? दिंडीरवन. मग याला पंढरपूर नाव कसं पडलं तर ऐका जरा, फार गोड भाग. काय याला दिंडीरवन नाव पडलं तर याचं कारण, दिंडीरवन नावाचा एक राक्षस तिथे राहत होता. एवढा शक्तिशाली तो राक्षस होता का सूर्याला सुद्धा थांबवण्याची ताकद त्याच्याकडे होती. ज्यावेळेस सूर्य आपल्या रथामध्ये निघायचा त्यावेळेस तो रथ थांबवायचा कोण? हा दिंडीरवन राक्षस. सगळ्या देवादिकांनी भगवान महाविष्णूला प्रार्थना केली, देवा या दिंडीरवनाच्या तावडीतून आम्हाला सोडवावं, फार त्रास देतोय हा. सांगितलं काळजी करू नका, निश्चितच त्याचा अंत माझ्याकडनं होणार आहे. आणि याच दिंडीरवनामध्ये एक श्रीचंद्र नावाचा राजा झाला. या श्रीचंद्र नावाचा राजा जो होता हा भगवान महादेवाचा भक्त होता. भगवान शिवजींची भक्ती त्यानं केली आणि सांगितलं मला तुमच्यासारखा मुलगा पाहिजे. सांगितलं माझ्यासारखा मीच आहे, पण काळजी करू नको, मीच तुझ्या पोटी जन्म घेणार. आणि हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर या श्रीचंद्र नावाच्या पोटी, ऐका, राजाच्या नावाच्या पोटी सहस्र अर्जुन नावाचा एक राजकुमार त्या ठिकाणी जन्माला आला. महापराक्रमी बलाढ्य असणारा त्या ठिकाणी तो सहस्र अर्जुन अन मोठा झाला. फिरत फिरत दिंडीरवनामध्ये आला आणि आल्याबरोबर त्या दिंडीरवन नावाच्या राक्षसासोबत त्याचं युद्ध झालं. अनेक वर्ष युद्ध झालं, पण दिंडीरवन राक्षस काय मरत नाही. मग काय करावं? मग एका लोखंडाच्या दांडक्याच्या साह्यानं त्या सहस्र अर्जुन नावाच्या राजकुमारानं, जो भगवंताचा अंश अवतार होता, त्यानं मारलं. कोणाला? त्या दिंडीरवन नावाच्या राक्षसाला. आणि ज्यावेळेस मारलं, मरत असताना त्याच्या मुखातून आवाज आला, हरी.
भगवान परमात्मा प्रकट झाले. सांगितलं अंतकाळाच्या वेळेस तुझ्या मुखामध्ये नाव आलंय, बोल काय इच्छा आहे तुझी. त्यावेळेस त्यानं दोन वरदान मागितली. देवा या जागेला माझं नाव द्या, जिथं आता माझा प्राण जाणार आहे त्या जागेला माझं नाव द्या. आणि आणखी एक वरदान मागितलं, ज्या लोखंडाच्या दांडक्यानं तुम्ही मला मारलंय ना, इथं त्याचं तीर्थ करा. काय म्हणावं? इथं त्याचं तीर्थ करा. आणि मग त्या जागेला नाव पडलं लोहदंड तीर्थ. संस्कृतमध्ये लोखंडाच्या दांडक्याला म्हणतात काय? लोहदंड. मग तिथं लोहदंड तीर्थ तयार झालं आणि ती जी भूमी आहे त्या दिंडीरवन नावाच्या दैत्याच्या नावापासनं त्याला नाव पडलं दिंडीरवन. भगवान परमात्मा आईसाहेब रुक्मिणीला घेऊन जाण्यासाठी त्या दिंडीरवनात आली. पंढरपुरामध्ये देव कधी आले, कुठं आले, कसे आले अजून लोकांना माहित नाही. पहिले कुठं आले? गोपाळपुऱ्यात आले. नंतर पंढरपुरामध्ये लोकांना अजूनही गोपाळपुरा माहित नाही, विष्णुपद माहिती नाही, वेणुनाद माहिती नाही. कधी जर गेले तर या गोष्टी बघा. परमात्मा आले आणि आल्याबरोबर कुठं गेले? रुक्मिणी मातेला जी रुसलेली होती, हा बायकोचं ना आपलं भांडण जर झालं, ऐका, आणि जर आपली चूक असली तर चार माणसं बायकोकडे घेऊन जायचे नाही. हा, ती तिथंच आपला पान उतारा करते ना. तुम्ही म्हणाल तुम्हाला लय कळत, अनुभव आले अंगा ते या जगात येतसी, बरोबर आहे की नाही? आपली जर चूक असली तर चार माणसं अजिबात घेऊन जायचे नाही. महाराज भगवान परमात्म्यानं गोपाळांना तिकडच ठेवलं, एकटे घेतले आणि म्हणावं अगं चल ना. सांगितलं कोण तुम्ही? आपणही कधी कधी भांडण झाल्यावर नवऱ्याला म्हणतो काय तुमचा माझा संबंध? रुक्मिणी मातेनं सुद्धा म्हणावं काय संबंध तुमचा माझा, कोण तुम्ही? देवाला वाटलं ही काय अजून शांत झालेली नाही. मग रुक्मिणी आई साहेबांकडनं देव गेले कुठे? पुंडलिक रायाकडे. पुंडलिक राय, हा बोलून घ्या तुम्ही, बोलून घ्या, लय महत्वाचा फोन असेल तुमचा. हा, पुंडलिक रायाकडे गेले आणि पुंडलिक राय तिथं आई वडिलांची सेवा करत होते. भगवान परमात्म्यानं मागून जावं आणि म्हणावं, ए अरे तुझ्या दर्शना एवढं आई वडिलांची सेवा करतोय तू, तुला दर्शन देण्यासाठी आलोय, इकडे मागे फिरून पहा. पुंडलिक रायानं म्हणावं तुला इथं कोणी बोलावलं? पुंडलिक रायानं काय करावं? वीट घ्यावी आणि पाठीमागे फेकावी. आजही युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. पुंडलिक रायानं जी वीट फेकली त्या विटेवरती भगवान परमात्मा उभा आहे. पण अजूनही लोकांना विटेचा इतिहास माहित नाही. ती वीट म्हणजे कोण? लक्ष द्या, गडबड करू नका.
ही वीट म्हणजे कोण? तर ही वीट म्हणजे इंद्र. इंद्र वृत्रासुराचा वध केला कोणी? एक त्याचं मुंडकं कापलं, इंद्राला श्राप दिला, ब्रह्महत्येचं पातक लागलं, मृत्यू लोकामध्ये वीट होऊन पडशील. आणि तोच इंद्र वीट झाला. भगवंताची सेवा केली, भक्ती केली, सांगितलं देवा मला याच्यातून काहीतरी उशाप द्या. सांगितलं तू जरी वीट झाला तरी तुझं कल्याण करण्यासाठी मी त्या विटेवरती उभा राहील. ती वीट म्हणजे कोण आहे? तर ती वीट म्हणजे इंद्र आहे. भगवान परमात्मा पुंडलिक रायाकडे आले, पुंडलिक रायाला आशीर्वाद दिला, सांगितलं बोल काय पाहिजे तुला. पुंडलिक रायानं सुद्धा दोन वरदान मागितले. ज्ञानोदादा काय मागितलं? सांगितलं या जागेला माझं नाव द्या. पहिलं नाव होतं दिंडीरवन, नंतर त्या दिंडीरवन नावाचं झालं पुंडलिकपूर. का काय म्हणावं पुंडलिक रायानं, देवा मला पहिला आशीर्वाद दे, या जागेला माझं नाव दे. आणि मग नाव पडलं काय? पुंडलिकपूर. आणि दुसरं वरदान, इथं मूड पापी जैसा तैसा कसाही आला तरी त्याला काय कर? मोक्ष दे, त्याचं कल्याण कर. मग पंढरपूरचं महाराज नाव होतं पुंडलिकपूर, पण त्याचं अपभ्रष्ट स्वरूप झालं पंढरपूर. महाराज या पंढरपुराबद्दल काय बोलावं, काय बोलावं या पंढरपुराबद्दल? महाराज या पंढरपुराबद्दल जर बोलायचं झालं तर या पंढरपुरामध्ये पाच गोष्टी. किती गोष्टी आहे? पाच. या जगामध्ये तुम्हाला इतरत्र कुठेही पाहायला भेटणार नाही. पंढरपुरामध्ये पाच गोष्टी आहे. पंढरपुरामध्ये काय आहे? पंढरपुरात देव आहे, हा पंढरपुरात भक्त आहे, पंढरपुरात तीर्थ आहे, पंढरपूर हे क्षेत्र आहे आणि पंढरपुरात नाम आहे. फार गोड मुद्दा मांडतोय, लक्षपूर्वक ऐका. पंढरपुरात देवी, देव आता मी सांगितला कुठलाही, स्वयंभू आमुचा विटेवरी उभा. वारकरी संप्रदायातील संतांचा विचार जर केला तर वारकरी संप्रदायातील संतांना काय आवडतं नीट ऐका. आमचा पांडुरंग आवडतोच, पण ऐका ना, त्याच्या संदर्भात असणाऱ्या सगळ्याच गोष्टी आवडतात. हा, काय काय आवडतं? देवाचं रूप आवडतं एक, अजून देवाचं गुण आवडतं, हा अजून काय, देवाची कीर्ती आवडते, अजून देवाचं नाम आवडतं आणि देवच आवडतो. प्रत्येकाला प्रमाण देवाचं रूप आवडतं. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन, देवाचं रूप आवडतं.
गोजिरे सगुण
अजून सांगू का? विठ्ठल वित्त गोत्त चित्त, विठ्ठल पुण्य आणि पुरुषार्थ, आवडे मात विठ्ठलाची.
विठ्ठलाची
हा, चाल बदलली का मग ते गडबड होती का महाराज? तसं राहतं. विठ्ठल कुळीचे दैवत, आवडे मात म्हणजे देवाची कीर्ती आवडते. कोणाला? संतांना. एवढंच नाही, देवाचं नाम सुद्धा आवडतं. आम्हा आवडे नाम घेता, देवच आवडतो.
नाम घेता
बहु आवडसी जीवा पासून या.
जीवापासून
महाराज म्हणून पंढरपुरामध्ये असणाऱ्या ज्या पाच गोष्टी, देव, देव, अजून देव, भक्त. पंढरपुरामध्ये काय आहे? भक्त आहे. कोण भक्त आहे? पंढरपूरमध्ये असणारे नामदेवराय. भक्तांची मांडियाळी पंढरपुरामध्ये आहे. देव भक्त दोन्ही. तीर्थ, पंढरपुरामध्ये तीर्थ आहे. कुठले तीर्थ आहे? पंढरपुरामध्ये असणारी आमची भीमा चंद्रभागा. तेहतीस कोटी तीर्थ पंढरपुरामध्ये. किती? तेहतीस कोटी तीर्थ आहे. पण महाराज या तीर्थांचा महिमा सुद्धा अगणित आहे. भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणी गंगा. महाराज या भीमेचं वर्णन करत असताना ही भीमा कशी तयार झाली? सांगितलं, भगवान शिवजींनी त्रिपुरासुराला मारलं आणि विसावा घेण्यासाठी आले. भगवान शिवशंकराच्या घामापासनं ही भीमा तयार झाली. अजून असंही सांगितलं जातं की भीमसेन नावाचा जो राक्ष रुद्र होता, भैरव होता, त्यानं ती गदा मारली म्हणून तिला नाव काय पडलं? भीमा. ही भीमा पुढे हीच कोण झाली? चंद्रभागा झाली. कारण चंद्राला लागलेला क्षयरोग त्या सूर्यतीर्थावरती गेला म्हणून तिला नाव काय पडलं? चंद्रभागा. महाराज या चंद्रभागेचं तुम्ही एवढं वर्णन करताय, पण चंद्रभागेमध्ये जर आम्ही स्नान केलं तर काय फळ मिळेल? चंद्रभागेचं नाव घेतलं तर काय फळ मिळेल? महाराज अनेक प्रमाण आहे. चंद्रभागा नुसती डोळ्यानं जरी पाहिली, अवघेच तीर्थी घडती एक वेळा.
घडती कवेळा चंद्रभागा डोळा देखलिया.
चंद्रभागा डोळा नुसती डोळ्यानं पाहिली महाराज, नाही वाटलं आंघोळ करूशी, डोळ्यानं पाहिली तरी अवघेच तीर्थे. महाराज याही पुढे सांगू का? कोटी कोटी तीर्थ, हा कधी एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा, हा आणि चंद्रभागा डोळा देखलिया, असं सुद्धा प्रमाणे.
कोटी कोटी वेळा डोळा देखलिया.
महाराज चंद्रभागेत जर स्नान केलं तर काय मिळेल? तर महाराज चंद्रभागा करता एक स्नान आणि त्याचे दोष पळती रानो रान. हा त्याचे दोष कसे पळतील? रानो रान पळतील. महाराज हेही नाही जमणार आम्हाला, बरोबर की नाही? आंघोळ केली बा, आता आंघोळ. पण नुसतं आम्ही चंद्रभागा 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 म्हटलं तर काय फळ? अनुपम्य आहे. पुढे चंद्रभागा अन नाम घेता दोष जाती भंगा, किंवा घेता नाम दोष जाती भंगा. महाराज नुसतं नाव जरी घेतलं तरी काय होईल? आपले दोष जातील. म्हणून पंढरपुरात असणाऱ्या पाच गोष्टी कुठल्या? देव, भक्त, दोन्ही तीर्थ, हा क्षेत्र. पंढरपूर हे क्षेत्र आहे बरं का महाराज. पंढरपूर काय आहे? हे क्षेत्र आहे. पंढरपूर हे महायोगपीठ आहे. पंढरपूर हे प्रेमाचं भांडार आहे. पंढरपूर ही वैराग्याची भूमी आहे.
महामुक्ती
पंढरपूर हे भूवैकुंठ आहे. अजून पंढरपूर हे महामुक्ती क्षेत्र आहे.
महामुक्ती क्षेत्र.
हा महाराज ती पण सारखंच आहे ना, त्यामुळे मग चालून जातोय. असं राहतं ते. ऐका महाराज, इकडं लक्षात घ्या, पंढरपूर काय आहे? महायोगपीठ आहे. महायोगपीठे तटे भीमरथ्या, महायोगपीठ आहे पंढरपूर.
महायोगपीठे तटे भीम नदीच्या
पंढरपूर हे महामुक्ती क्षेत्र आहे. महामुक्ती क्षेत्र तीर्थाचे तारक आणि उपमेसे अनेक नाही तुझे.
तीर्थाचे तारक उपमेसे अनेक नाही दुजे.
पंढरपूर हे ज्ञानाचं भंडार नाही, प्रेमाचं भंडार आहे. ज्ञानाचं तर आहेच, ते हे पंढरपूर प्रेमाचे भांडार आणि नामे निरंतर गरजतसे.
प्रेमाचे भांडार नामे निरंतर गरजतसे.
पंढरपूर हे वैराग्याची भूमी आहे महाराज. जे का वैराग्याची जन्मभूमी, भक्तजन भाग्याची की सुख आरोग्याची, आणि जे का वैराग्याची जन्मभूमी.
आरोग्याची जन्मभूमी
पंढरपूर हे काय आहे? वैराग्याची भूमी आहे आणि वैकुंठ आहे. महाराज तुकोबराय म्हणता अधिक अक्षरानं एका आणि भूवैकुंठ म्हणे तुका.
वैकुंठ म्हणे तुका.
माधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी.